तर राज्य निवडणूक आयोगाचा आयुक्त दिनेश वाघमारे जे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया, ते सुद्धा या लॉन्चमध्ये आजच्या या कार्यक्रमात उपस्थित होते. सर, कसं वाटलं तुम्हाला गाणं पाहिलं तर कसं वाटलं याबद्दल सांगाल? आणि स्वतः आपले बडोले जे आहेत त्यांनी हे गाणं लिहिलं आहे, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल, अनुभव कसा?
Buddhaचे तत्त्वज्ञान ॲक्च्युली संपूर्ण जगात पसरवण्यासाठी आणि Buddhaची जी फिलॉसॉफी आहे त्याच्यामध्ये पीस आहे, कॉम्पॅशन आहे आणि अवेकनिंग हे पसरवण्यासाठी अत्यंत सुंदर गाणं माननीय Rajkumar Badole सरांनी लिहिलं आणि ते गाणं अत्यंत खूप सुंदर रीतीने पावा यांनी गायलं आणि त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा अत्यंत सुंदर झालेलं आहे. आणि विशेष करून हे गाणं आता हिंदी लँग्वेजमध्ये आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे ते बाकीच्या पण लँग्वेजमध्ये हे गाणं तयार केलं जाईल आणि Buddhaचं तत्त्वज्ञान पसरवण्यासाठी हे गाणं अत्यंत मोलाची भूमिका बजावणार आहे. त्यासाठी युगंधर या टीमने हा संपूर्ण प्रोजेक्ट राबवला, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
नक्की सर, इथे या कार्यक्रमात या गाण्यासाठी या अल्बममध्ये खूप दिग्गजांचे हात लागलेले आहेत, म्हणजे पावा म्हणू नका संगीत त्यांचं कंपोजिशन आहे, त्याचबरोबर Gagan Malik जे आहेत ते त्यांचं स्वतःवर त्यांच्यावर चित्रीकरण झालेलं आहे आणि बडोले यांचं लिखाण आहे, म्हणजे या सगळ्याचं संयुक्तरित्या एक कलाकृती झाली आहे. तर ही कलाकृती तुम्हाला पर्सनली कशी वाटली?
नाही, कलाकृती अत्यंत सुंदर झालेलं आहे. अत्यंत चांगलं कोऑर्डिनेशन गगन मलिकजी असो किंवा Rajkumar Badole सर असो किंवा पावाजी असो आणि युगंधरची टीम आणि अत्यंत चांगलं कोऑर्डिनेशन करून एक अत्यंत प्रोफेशनल आणि सुंदर असं गाणं आणि मनाला टच करणारं आणि हृदयापासून हे गाणं गालेलं आहे आणि त्याच्यामुळे अत्यंत सुंदर हा प्रोजेक्ट झालेला आहे.